समाजाचे कल्याण व उत्थान, बाबासाहेबांच्या मार्गाने समाजाला उंच नेण्याचे काम हेच माझे ध्येय, आमदार सिद्धार्थ खरात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, सामाजिक न्याय भवन, बुलढाणा येथे यशसिद्धी सैनिक सेवा संघ, ऋणानुबंध समाज विकास संस्था तथा रमाईच्या लेकी समूहाच्या वतीने स्मृतिशेष रंगनाथ डोंगरदिवे यांच्या अमृत महोत्सवी जयंतीनिमित्त बौद्ध वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटक मेहकर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात हे होते, तर अध्यक्षस्थानी कर्नल सुहास जतकर, प्रमुख मार्गदर्शक ॲडव्होकेट सुमित सरदार हे उपस्थित होते. सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर इच्छुक नववधूवरांनी आपला परिचय दिला. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार सिद्धार्थ खरात म्हणाले की, ऐच्छिक स्थळ मिळत नसल्याने समाजाचे अनेक वयस्कर मुलं मुली अजून लग्नाचे बाकी असल्यामुळे बौद्ध वधूवर परिचय मेळावा सारखे सामाजिक कार्यक्रमाची आज खूप गरज आहे. तसेच यशसिद्धी सैनिक सेवा संघाने हाती घेतलेल्या या कार्याचे त्यांनी कौतुकही केले. समाजशील लोकांमुळे चळवळ आज जिवंत आहे. यामुळेच आपला समाज प्रगती करू शकला. जर प्रत्येकजण घरी बसला तर ही चळवळ लयास जाईल, असं आश्वासक मत यावेळी व्यक्त केलं. यापुढे ते म्हणाले की, आपल्याला समतामूलक समाज निर्माण करायचा आहे. मी फुले शाहू आंबेडकर विचारांचा पाईक आहे आणि या विचारांसाठी मी सदैव समर्पित राहील. तसेच जिथे समाजाला गरज असेल त्या ठिकाणी सिद्धार्थ खरात पोहोचेल, असे मतही त्यांनी यावेळी व्यक्त केले. तसेच कर्नल सुहास जतकर यांनी वधूवर परिचय मेळावा किती महत्त्वाचा आहे ते त्यांच्या भाषणात विषित केले. या वधूवर परिचय मेळाव्यात इच्छुक वधूवरांनी आपला परिचय दिला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयोजक अनिल डोंगरदिवे यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशांत डोंगरदिवे यांनी केले, तर आभार प्रदर्शन विलास बोर्डे यांनी मानले.
माझं नाव विशाल रामदास केदारे, राहणार साखरखेर्डा. जन्मतारीख 1/3/2000. मोठा भाऊ पुण्याला राहतो, आईसोबत आलेली आहे. वडील नाही आहेत.
कामाला साखरखेड्यामध्येच आहे, गॅस ऑफिस, गॅस एजन्सीमध्ये कॅशियर म्हणून.
आणि माझ्या आईचं गाव म्हणजे मामाचं गाव राजेगाव आहे. मी नवीन शिक्षक कॉलेज, चिखली रोड, बुलढाणा इथे राहतो. माझे शिक्षण BA झालेलं आहे. त्यानंतर मी खेळामध्ये म्हणजे बुद्धिबळाचं या ठिकाणी कोचिंग करत आहे. जवळजवळ 10 ते 15 वर्षापासून या ठिकाणी कोचिंग करतो आणि स्वतःची माइंड चेस अकॅडमी स्थापन केलेली आहे. त्यानंतर म्हणजे स्वतः सरदार साहेबांचा मुलगा माझ्याकडे शिकलेला आहे आणि मग त्यामधून मला स्वतः म्हणजे स्वबळावर 25 ते 30 हजार रुपये मंथली भेटतात एप्रिल महिना ते ऑक्टोबरपर्यंत. त्यानंतर विद्यार्थी कमी जास्त होतात, तसे ते पैसे पण म्हणजे कमी जास्त होतात. त्यानंतर मी स्वतः गव्हर्नमेंट जॉबचा प्रयत्न करत आहे, पण सध्या मी गव्हर्नमेंट जॉबवर नाही. त्यानंतर माझी बहीण स्वतः तलाठी आहे, आई वडील तिच्यासोबत आहेत गंगापूरला आणि दुसरी बहीण लिपिक आहे. फक्त मी एकटाच आमच्या घरातून जॉबला लागायचा राहिलेलो आहे आणि माझे प्रयत्न सुरू आहे. धन्यवाद.
जय भीम. माझं नाव सोनाली शेषराव खरात. जन्मतारीख 19 मार्च 91. माझं ANM झालेलं आहे आणि JNM चालू आहे नर्सिंग. समजून घेणारा.
सर्वप्रथम जय भीम. माझं नाव रुचिता सुधाकर सावळे, राहणार मोताळा. माझी जन्मतारीख 13/2/2001.
आणि ती स्त्री त्यावेळेस सजत होते ज्यावेळेस ती घरातून बाहेर निघते. आणि आता काळाची गरज झालेली आहे की स्त्रियांनी हे बाहेर यायला पाहिजे. मी
आज आपल्याकडे 35
आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगता होईल.
साहेबांच्या मार्गदर्शनापूर्वी प्रत्येक
आणि यानंतर एक सामूहिक विवाह सोहळ्याचा कार्यक्रम सुद्धा आयोजित करा. एखाद्या समाजाची उंची, प्रगती ही बाहेरची माणसं करत नसतात. ही प्रगती आणि उंची गाठायचं काम त्या समाजातल्या प्रत्येक घटकाला, समाजातल्या माणसाला करावं लागतं आणि त्यासाठी समाजामध्ये कल्पक लोक असले पाहिजे. ज्या समाजात कल्पक लोक असतात, हुशार लोक असतात, हुशार खूप आहे, पैसेवाले खूप आहे, कल्पक लोक असतात आणि ज्यांची सामाजिक भावना असते, समाजासाठी काम करण्याची ज्यांची वृत्ती असते, तीच माणसं, तोच समाज पुढे जातो. तुम्ही पाहिलं असेल की गरिबीच्या रेषेमध्ये आपण खूप खालच्या स्तरावर आहे, पण तुम्ही हेही पाहिलं असेल की सामाजिक कार्यात आपण एक नंबरला आहे.
हजारो, लाखो, अरबो, करोडो लोक आमच्याकडे संपत्ती असलेले लोक आहेत, समाज आहेत, परंतु ते असे वारंवार कार्यक्रम करताना कुठे दिसत नाही. आपल्याकडं काहीच नाही, 500-500 रुपयाची वर्गणी करतो, पण कार्यक्रम मात्र करतो. आणि असे कार्यक्रम केल्यामुळेच आपण पुढे जातो. गेल्या 75 वर्षात, भारत स्वतंत्र झाल्यानंतर 75 वर्षामध्ये आपली जी काही प्रगती झाली बाबासाहेबांच्या मार्गदर्शनानं आणि त्यांच्या पदपथावर आपण जे चालतो आहे, त्यांनी दिलेल्या तथागताच्या मार्गावरून, त्यातून जी प्रगती झाली ती नेत्रदीपक प्रगती झाली. जगामध्ये असं उदाहरणच नाही. इतक्या कमी कालावधीमध्ये 2-3 पिढ्यामध्येच हा समाज बदलून गेला आहे, कुठल्या कुठे गेलेला आहे. याचं कारण बाबासाहेबांचे विचार आणि त्यांच्या विचारावर चालण्याची आपली सगळ्यांची झालेली भूमिका आहे. मी नेहमी सांगत असतो, चूल जर ढणढणत ठेवायची असेल, ती जळती ठेवायची असेल, तर चुलीमध्ये लाकडं घालावी लागतात, तेव्हा ती आग चालू असते. तुम्ही जेव्हा लाकडं घालण्याचं काम थांबवता तेव्हा चूल विझते. महापुरुषांच्या विचाराचं कामही तसंच आहे. त्यांचा विचार जर ढणढणत ठेवायचा असेल, प्रज्वलित ठेवायचा असेल, तर विचाराची लाकडं आपल्याला कायम सातत्यानं त्या चुलीमध्ये घालावी लागतील. आणि अशी लाकडं घातली म्हणजे अशी चळवळ जी आहे ती प्रज्वलित राहील. आपली चळवळ प्रज्वलित असण्याचं कारण म्हणजे तुमच्यासारखी माणसं ती कायम या चळवळीमध्ये विचाराची लाकडं घालत आहे. आणि म्हणून अनिल डोंगरदिवे साहेब असतील किंवा त्यांच्यासारखी तुम्ही लोक असतात, सगळी माणसं करत नाहीत अशी कामं. अशी बरीचशी लोक आज आहेत की जे घरामध्ये बसले आहेत. असे शेणकिडे जे असतात ते समाजाला बदलत नाही. आणि म्हणून असे समाजशील प्राणी आहेत. मी अनिल डोंगरदिवे असतील किंवा त्यांची जी टीम आहे, तुम्हाला नाव इथे जास्त आठवत नाही, हे समाजशील लोक आहेत, समाजशील प्राणी आहेत. यांच्याकडं आर्थिक संपत्ती जरी नसली तरी हे माणुसकीनं आणि समाजशील कार्यानं गर्भ श्रीमंत आहे. अशा लोकांचा मला अभिमान आहे, सिद्धार्थ खरातला अभिमान आहे. आणि सिद्धार्थ खरात अशा लोकांच्या कायम पाठीमागे राहणार आहे. आता मला मुक्त आकाश मिळालेलं आहे. पूर्वी मी नोकरीत होतो, बोलता येत नव्हतं, काम करता येत नव्हतं. आता एकदम मोकळा झालेला आहे. जिथे कुठे गरज लागणार आहे, सामाजिक अन्याय होतील, जिथे समाज थांबलेला आहे, जिथे समाज अडकलेला आहे, तिथे सिद्धार्थ खरात आलाच म्हणून समजा. सिद्धार्थ खरातला कुठल्याही प्रकारची आता टक्केवारी नाही पाहिजे, कमिशन नाही पाहिजे, पैसा नाही पाहिजे, सगळं व्यवस्थित आहे. समाजाचे उत्थान, समाजाचं कल्याण आणि बाबासाहेबांनी तथागताच्या मार्गानं समाजाला उंची देण्याचं काम हेच माझं ध्येय आहे. आपल्या जीवनामध्ये सगळं मिळालेलं आहे. ही तुझीच पुण्याई आहे ग भीमाई, कुणाचेच काही इथे कष्ट नाही. काही कमी नाही पडलं. काळेसाहेब माझ्या वर्गात होते. गरीबमध्ये, दारिद्र्यमध्ये आम्ही दिवस काढले, तुम्ही सगळ्यांनीच काढले.
उडदाच्या त्या मात्र्याचं, उडदाचे दाणे दाणे असलेले मात्र करून, बरोबर आहे, 10-10 पैशाचे आपण ते विकलेले आहेत. इतका संघर्ष केलेला आहे. 50 रुपयाच्या स्कॉलरशिपमध्ये तुम्हीच, मीच नाही, तुम्ही सगळे, आपण सगळ्यांनी हे प्रयत्न केले, तेव्हा कुठं बाबासाहेबाच्या, बरोबर, ही चळवळ झाली नाहीये. अवघड आहे खूप. आम्ही तुफानातले दिवे, आम्ही तुफानातले दिवे. हे तुफान निघालेलं आहे, थांबणार नाही आता. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं हे तुफान आहे. 75 वर्ष झालेली आहेत. समतामूलक समाज निर्मिती हे आमचं साध्य आहे, हे ध्येय आहे. झालं का पूर्ण? भारताचं प्रेमबल आपण वाचतो, नेहमी त्यांची शपथ घेतो. समता, स्वातंत्र्य, बंधुभाव या तत्वावरती आपलं प्रेमबल आहे, आपली राज्यघटना आहे. न्याय, कसला न्याय? राजकीय न्याय, सामाजिक न्याय, आर्थिक न्याय झाला का? झाला का? नाही झाला. का नाही झाला? 75 वर्षामध्ये आर्थिक न्याय का नाही झाला? राजकीय न्याय का नाही झाला? का नाही बौद्धांना आजही निवडून देत? हा न्याय झाला का? काय कारण आहे याचं? कारण हा सामाजिक न्याय असेल, आर्थिक न्याय असेल, राजकीय न्याय असेल, सामाजिक समता असेल. समता म्हणजे ममत्व, व्यक्तीच्या बद्दल जे काही आदर आहे तो असला पाहिजे, कारुण्य असलं पाहिजे, स्वातंत्र्य आहे, पण तुमच्या प्रती बंधुत्वाची भावना नाही, स्वातंत्र्याला काय चुलीत घालायचं आहे का त्या? बाबासाहेब स्वतःच म्हणतात की तुम्हाला स्वातंत्र्य आहे, परंतु जर बंधुभावाची भावना जर सगळ्या समाजामध्ये नसेल ते स्वातंत्र्य काही कामाचं नाही. आणि आज बघा तुम्ही, हा एक समाज दुसरीकडे, दुसरा समाज तिसरीकडे, समाजा समाज वेगवेगळ्या समाज म्हणजे जातीमध्ये, समाजामध्ये एक प्रकारचे छावण्या असलेले हे समाज आहेत, वेगवेगळ्या छावण्या आहेत, एक समाज नाही आहे. त्या त्या समाजामध्ये जर काय झालं तर याला काही वाटत नाही. त्यांनी कुंभाराने पाहून घ्यावं, माळ्याने तिकडेच पाहून घ्यावं, बौद्धांचं काय झालं तर आम्हाला काय देणं घेणं. हा बंधुभाव झाला का? हा बंधुभाव झाला का? नाही झाला. आणि म्हणून स्वातंत्र्य मिळाले पण बंधुभाव मिळालेला नाही. आपण प्रेमलमध्ये नेहमी सगळेजण भारतीय संविधानाची शपथ घेतात आणि सांगतात स्वातंत्र्य, समता, बंधू. अरे न्याय, कसला न्याय तुम्ही करताय? आर्थिक उन्नती झालेली नाही. 5% लोकांकडे देशाची सगळी संपत्ती एकवटलेली आहे आणि 95% लोक आज बेघर आणि घरघर करतायत. जीवनामध्ये संघर्ष, दररोजचा संघर्ष ते करतायत. हा न्याय झाला का? याला जबाबदार कोण आहे? घटना जबाबदार आहे का? संविधान जबाबदार आहे का? याला संविधान जबाबदार नाही. बाबासाहेबांनी सांगितलंय, संविधान मी दिलेलं आहे. जगातलं खरंच खरं सांगतो, मी संविधानाचा विद्यार्थी आहे, आपणही विद्यार्थी आहे. आपल्यासारखं संविधान जगात नाहीये.
अमेरिकेचा संविधानाचा अभ्यास केलाय, ऑस्ट्रेलियाचा केलाय, कॅनडाचा केलाय, जर्मनीचा केलाय आणि विशेषतः विशेष म्हणजे ब्रिटनचा केलाय. या सगळ्याचं सार काढून, सगळ्याचा कमी काढून, त्यातल्या कमतरता काढून संविधान निर्माण केलेलं आहे. कारण इथे लोकशाही येईल, सगळे जाती धर्म आपण अलग आहोत आणि हे सगळे अलग असले तरी आपण एक आहोत. यांच्यामध्ये एक ठेवण्यासाठी त्यांनी समता, न्याय, बंधुत्वाचं तत्व दिलेलं आहे. याच्याशिवाय चालणार नाही. बरोबर आहे? हे कुणी केलं नाही, याला जर जबाबदार असेल तर राज्यकर्ते जबाबदार आहे. आणि म्हणून यापुढे आपल्याला आता समतामूलक समाज निर्माण करणारे आणि संविधानाची अंमलबजावणी करणारे राज्यकर्ते हवे आहेत. ते इथून तिथून लागतील, ती मेहकरमधून लागतील, ते बुलढाण्यातून लागतील, ते महाराष्ट्रातून लागतील. इतकंच नाही तर देशात सुद्धा आपल्या संविधानाची अंमलबजावणी करणारीच माणसं आपल्याला लागतील. बाकीचा किती मोठा असला आजचा तर त्याला आपण त्याला खाली उतरून फेकण्याची ताकद आता आपण हातात घेतली पाहिजे. ती जबाबदारी दुसरे तिसरे कोणी करणार नाही. ती जबाबदारी फक्त आंबेडकरी समाजच करू शकतो. आंबेडकरी विचार जो मानणारा माणूस आहे प्रखर, तोच करू शकतो. जे अशा चळवळी प्रज्वलित ठेवणारे लोक आहेत तेच करू शकतो, तेच करू शकतात. आणि म्हणून असे कार्यक्रम आपण कायम ठेवत राहा, चालवत राहा. अशा कार्यक्रमांना माणसं एकत्र येतात, भेटतात, चर्चा करतात आणि एक साधारण चळवळीचं वातावरण त्यांच्या डोक्यामध्ये असतं. ज्या समाजात कार्यक्रम होत नाही तो समाज झोपलेला असतो, ज्या समाजात कार्यक्रम होतात तो समाज जागा राहतो. आपल्याला जागं राहायचंय. ते वामनदादाचं गाणं आहे, ते काय बघा मला आठवत आहे, जागं असावं, बरोबर आहे? जागं असावं आणि भीमाचं पिल्लू जागं असावं. जागे राहा, झोपायचं नाही. आपल्याला आर्थिक प्रगती करायची आहे, शैक्षणिक प्रगती करायची आहे. आजचा कार्यक्रम तुम्ही घेतलेला आहे, अनेक पालक चिंतेत आहेत. खरं म्हणजे चिंता करण्याचं कारण नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला पेटंट दिलंय कशाचं? एज्युकेशनचं. शिक्षण जर आपल्या मुलांचं चांगलं असेल, मला सांगा काय कुणाला कशाला घाबरायचं काय कारण आहे? ज्या आपल्या ज्या ज्या पालकांचं ज्या ज्या मुलांचं शिक्षण चांगलं आहे किंवा जे शिक्षण घेत आहेत त्यांनी त्यांच्या लग्नाचा विचारच करू नये, बरोबर? काय मला असं वाटतंय थोडासा मागे पुढे होईल, पण ही गोष्ट खरी आहे की याला कुठेतरी कोऑर्डिनेशन केलं पाहिजे, हा मार्ग थोडासा प्रशस्त केला पाहिजे, सुरळीत केला पाहिजे. आणि यासाठी तुम्ही जे काम करताय ते चांगलं काम करताय, त्यामुळे तुमचं मी अभिनंदन करतो. बोलण्यासारखं खूप आहे, एवढं सांगतो की आता हवा बदललेली आहे. मी माझ्यासारखी काही माणसं आता चळवळीत प्रत्यक्षात हिरिरीनं भाग घेणारे, काम करणारे माणसं आम्हाला हवी आहेत आणि ते माणसं जोडण्याचं, शोधण्याचं काम मी स्वतः हाती घेतलेलं आहे. ही चळवळ आहे. मी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जरी पक्षाचा उमेदवार असलो तरी बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि जे काही महापुरुषांच्या विचारांचं बाळकडू मी प्यालेलो आहे आणि आमदार कसा असतो हे मला आता सगळ्यांना दाखवायचं आहे. लोकशाहीची प्रस्थापना कशी असते मला दाखवायची आहे आणि लोकशाहीच्या माध्यमातून विकास कसे करत नाहीत, सामाजिक विकास कसा करत नाही आणि या आपल्या सगळ्यांचा विकास कसा होत नाही हे बघण्याचं, चेकमेट करण्याचं काम माझ्यासारख्या सामान्य माणसावरती तुम्ही सगळ्यांनी दिलेलं आहे. तुम्ही मला मतदान केलेलं नाही खरंय, परंतु मला मतदान करण्यासाठी इथल्या बऱ्याच लोकांनी प्रयत्न केलेला आहे, फोन तरी केलेला आहे. केला की नाही? केला ना? आता म्हणा तर केला म्हणून.